नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे मराठी व्याकरण याचे रिव्हिजन घेणार आहोत. मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत मराठी व्याकरणातील, हे आपल्याला मागील परीक्षेमध्ये सराव प्रश्नसंच म्हणून घेण्यात आले होते. म्हणजे मागच्या कोणतीही परीक्षा असेल तर त्यामध्ये हे प्रश्न आलेले आहेत आणि मुख्यतः हे जे प्रश्न आहेत हे टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार घेण्यात आलेले प्रश्न आहेत. मित्रांनो, आपल्याला जर या व्हिडिओची पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या टेलिग्राम चॅनलला आपल्या जॉईन करा, सोबतच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन करा. लिंक्स मी दोघांच्याही डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा मराठी व्याकरण स्पेशल प्रश्नसंच असणार आहे, त्यामुळे आपल्याला या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, मराठी भाषेचा अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने डॅश यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. तर ती कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती होती? तर ती होती पहा ऑप्शन क्रमांक चार रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली. याविषयी मित्रांनो महत्त्वाचे काही पॉइंट्स देखील आहेत. तर पॉइंट्समध्ये पहा, रंगनाथ पठारे समिती ही जी आहे ही मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी प्रयत्न करत असणारी एक समिती आहे आणि हीच समिती एक नेमली होती. यासाठी महाराष्ट्र शासनाने रंगनाथ पठारे यांच्या नेतृत्वाखाली किंवा अध्यक्षतेखाली दहा जानेवारी दोन हजार बारा रोजी एक समिती नेमली होती. तर ती कोणाच्या अध्यक्षतेखाली होती पहा, रंगनाथ पठारे यांच्या. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वाल्मिकीने रामायण हा ग्रंथ लिहिला, यामधील रामायण या शब्दाची जात ओळखायची आहे. पहा, रामायण हा जो शब्द आहे याची आपल्याला जात ओळखायची आहे. मित्रांनो, मराठी व्याकरण हे प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे आपण हे व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर रामायण या शब्दाची जात कोणती आहे? तर रामायण हे लक्षात ठेवायचं, हे ऑप्शन क्रमांक चार विशेष नाम आहे. लक्षात ठेवा, वाल्मिकीने रामायण हा जो आहे हा ग्रंथ लिहिला आहे आणि या वाक्यामधील रामायण या शब्दाची जात विशेष नाम आहे, कारण यामध्ये पहा एका विशिष्ट ग्रंथाचा बोध किंवा एक उल्लेख केलेला आहे. जर लक्षात ठेवा, सामान्य नाम आणि विशेष नाम. सामान्य नाम म्हणजे फक्त नाम, जसं की पुस्तक हे झालं नाम, सामान्य नाम. आणि या ठिकाणी विशेष नाम म्हणजे काय आहे की रामायण हे एक विशेष ग्रंथ आहे, म्हणजेच तो झालं पहा विशेष नाम. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील सर्वनाम ओळखायचा आहे. ती मुलगी चांगली गाते या वाक्यामधील आपल्याला सर्वनाम ओळखायचं आहे. मित्रांनो, कमेंट करून उत्तर द्या, कारण हा प्रश्न जवळपास आपल्याला पोलीस भरतीमध्ये सहा वेळा विचारण्यात आलेला आहे. ती मुलगी चांगली गाते यामधील सर्वनाम कोणता आहे? तर या प्रश्नामधील सर्वनाम आहे पहा ती. लक्षात ठेवा, ती हे सर्वनाम काय आहे? तर चला पाहूया. दिलेल्या वाक्यामध्ये ती हे दर्शक सर्वनाम आलेलं आहे. पहा, दर्शवतं म्हणजे ती कोण आहे? ती मुलगी म्हणजेच कोण? ती म्हणजे या ठिकाणी ते दर्शक सर्वनाम म्हणून आलेलं आहे. तर दर्शक सर्वनामाची व्याख्या पहा, जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम वापरले जाते किंवा सर्वनाम येते त्यालाच दर्शक सर्वनाम असं म्हणता येईल. यामध्ये उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर पहा, तो, ती, ते हे जे आहेत हे दर्शक सर्वनाम आहेत. सोबतच हा, ही आणि हे हे जे आहेत हे देखील दर्शक सर्वनाम आहेत. यामध्ये काय होतं, एखादी जवळची किंवा लांबची वस्तू आहे ती दाखवण्यासाठी जे सर्वनाम वापरलं जातं ते असतं पहा दर्शक सर्वनाम. यामध्ये मुलीला दर्शवण्यासाठी ती हे सर्वनाम वापरण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, माझे घर कोकणात आहे या वाक्यातील विशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. माझे घर कोकणात आहे यामधील विशेषणाचा प्रकार कोणता आहे? तर हे जे आहे मित्रांनो हे सार्वनामिक विशेषण आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पहा, दिलेल्या वाक्यामध्ये माझे हे सार्वनामिक विशेषण आहे आणि घर याबद्दल किंवा या नामाबद्दलची अधिक माहिती सांगतं. कोणाचं आहे ते? माझं आहे. तर जी सर्वनामं वाक्यात नामाऐवजी न येता नामाबद्दल विशेष माहिती सांगतात त्यांना सार्वनामिक विशेषण असं म्हटलं जातं. पहा, सार्वनामिक विशेषणाची व्याख्या आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. जी सर्वनामे वाक्यात नामाऐवजी न येता नामाबद्दल विशेष माहिती सांगतात त्यांना सार्वनामिक विशेषण असं म्हटलं जातं. म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वर्णाचा उच्चार करताना शेवटी स्वराचा आधार घ्यावा लागतो? पहा, असा खालीलपैकी कोणता वर्ण आहे किंवा कोणता असा वर्ण आहे त्या वर्णाचा उच्चार करताना स्वराचा आधार देखील आपल्याला घ्यावा लागतो? तर ते असतात पहा मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, तर ते व्यंजने असतात. लक्षात ठेवा, ज्या वर्णाचा उच्चार स्वरांच्या सहाय्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही म्हणजे तो अपूर्ण असतो त्यांना व्यंजने असे म्हणतात. व्यंजनाची व्याख्या काय आहे? ज्या वर्णाचा उच्चार स्वरांच्या सहाय्याशिवाय पूर्ण होत नाही त्यांना व्यंजन असं म्हटलं जातं. यामध्ये उदाहरण घ्यायचं झालं तर पहा, क या याचा उच्चार करताना आपण अ हा जो आहे हा स्वर मिसळून त्याचा उच्चार पूर्ण करतो. पहा, क अधिक अ, क हा जो आहे हा स्वर मिसळून त्यामध्ये आपण तो उच्चार करतो. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल व्यंजने. प्रश्न यानंतरचा आहे पहा, वारंवार हा शब्द कोणत्या क्रियाविशेषणाचे अव्यय आहे? वारंवार हा जो शब्द आहे हा कोणत्या क्रियाविशेषणाचे अव्यय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पहा पर्याय क्रमांक दोन, तर आवृत्ती दर्शक आहे. यामध्ये लक्षात ठेवा, आवृत्ती दर्शक कसं आहे किंवा आवृत्तीवाचक कधी कधी आपल्याला येऊ शकतं. तर आवृत्ती दर्शक हा कालवाचक क्रियाविशेषणाचा एक उपप्रकार आहे. तर आवृत्ती दर्शक म्हणजे काय? तर घटनेची पुनरावृत्ती दर्शवणाऱ्या शब्दांना आवृत्ती दर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हटलं जातं. यामध्ये उदाहरण जर घ्यायचं झालं तर जसं की वारंवार एक आहे, फिरून आहे, दररोज आहे आणि क्षणोक्षणी आहे. पहा, हे जे चार आहेत दिलेले या ठिकाणी हे क्रियाविशेषण कोणते आहेत? तर आवृत्ती दाखवतात. यामध्ये वारंवार, फिरून, दररोज आणि क्षणोक्षणी. आवृत्ती दर्शकचं व्याख्या काय आहे? घटनेची पुनरावृत्ती दर्शवणाऱ्या शब्दांना आवृत्ती दर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, फडणवीस, कारागीर, सौदागर, कामगार हे शब्द कोणत्या भाषेतील शब्द आहेत? या ठिकाणी आपल्याला चार शब्द दिलेले आहेत. पहा, कारागीर आहे, फडणवीस आहे, सौदागर आहे आणि कामगार आहे. हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? मित्रांनो, काही लोक कमेंट करून सांगतात की असे प्रश्न खूप सोपे आहेत, पण लक्षात ठेवायचे पोलीस भरतीमध्ये सुद्धा हे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि जे टी सी एस पॅटर्न आहे, पहा टी सी एस पॅटर्न यामध्ये सुद्धा हे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. कारागीर, फडणवीस, सौदागर आणि कामगार हे जे आहेत हे फारसी या भाषेतील शब्द आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. पहा अजून कोणते कोणते आहेत फारसी भाषेतील शब्द लक्षात ठेवा. फडणवीस, कारागीर, सौदागर, कामगार, गुन्हेगार, डावपेच, हुशारी, नोकरी हे जे शब्द आहेत हे फारसी भाषेतील शब्द आहेत. त्यांना परकीय शब्द किंवा त्यांना विदेशी शब्द देखील म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, दोनदा जन्मलेला हा विग्रह कोणत्या सामासिक शब्दाचा आहे? या ठिकाणी सामाजिक झालेला आहे पण शब्द आहे पहा सामासिक. कधी कधी प्रिंट मिस्टेक होते मित्रांनो, थोडंसं समजून घ्यायचं आहे. सामासिक शब्दाचा आहे दोनदा जन्मलेला, तर त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक चार द्विज. द्विज म्हणजे काय तर दोन वेळा जन्मलेला. जसं की यामध्ये पहा दात जो असतो आपला दात, तर तो दोन वेळा जन्म घेतो, म्हणजे त्याला काय म्हणू शकतो आपण, द्विज आहे. यामध्ये अग्रज आणि अनुज हे जो दोन दिलेले आहेत यामध्ये पहा अग्रज म्हणजे काय तर आधी जन्मलेला आणि अनुज म्हणजे काय तर मागून जन्मलेला किंवा नंतर जन्मलेला. लक्षात ठेवा, द्विज म्हणजे दोन वेळा जन्मलेला. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, ए टू झेड marathi vyakran व शब्दसंग्रह, लेखक आहेत पहा ज्ञानेश्वर बांगर सर, सोबतच विठ्ठल बडे सर. प्रकाशन आहे महाराष्ट्र पब्लिकेशन यांच्याद्वारे हे पुस्तक लिखित आहे. यामध्ये सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारं ए टू झेड marathi vyakran घेतलेलं आहे. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पहा एम पी एस सी सरळ सेवा, पोलीस भरती, टी सी एस आणि I B P S जेवढ्या काही परीक्षा होतात त्यांच्यासाठी हे सर्वात महत्त्वाचं पुस्तक ठरलेलं आहे. यामध्ये आठ हजार पेक्षा जास्त प्रश्नांची तयारी देखील करून घेण्यात आलेली आहे. प्रत्येक घटकाचे पूर्ण स्पष्टीकरण, अपेक्षित सराव प्रश्नसंच आणि विविध परीक्षांना आलेले प्रश्न जे आहेत ते त्यांच्या स्पष्टीकरणासह दिलेले आहेत. पुस्तक जर खरेदी करायचं असेल तर लगेच डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे किंवा सोबत आपल्या जवळचं जे स्टोअर असेल बुक स्टोअर त्यावरती हे उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर पहा प्रश्न नववा आहे, खालील वाक्यातील काळ आपल्याला ओळखायचा आहे. यामध्ये पहा स्पर्धा परीक्षा देणारे स विद्यार्थी सतत अभ्यास करत असतात हे वाक्य आहे आणि या वाक्यामधील आपल्याला काळ ओळखायचा आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, वाक्य थोडंसं मोठं आहे पण हे प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे पहा, रीती वर्तमान काळ. लक्षात ठेवा, रीती वर्तमान काळ आहे. तर तो कशामुळे आहे? सर्वात पहिलं आधी आपण रीती वर्तमान काळ आहे कसा आहे त्याची व्याख्या पाहूया. तर पहा, वर्तमान काळात एखादी क्रिया सतत करीत असण्याची रीत समज दाखवते तर त्याला रीती वर्तमान काळ असं म्हटलं जातं. तर हे जे वाक्य आहे, ह्या दिलेलं वाक्य यामध्ये काय आहे, करत असतात. पहा कसं सतत करत असतात, लक्षात ठेवा, सतत अभ्यास करत असतात किंवा करत असतात या संयुक्त क्रियापदातून क्रिया वर्तमानात सतत करण्याची जी हे आहे रीत आहे ती दाखवून देते, म्हणजेच त्याला काय म्हटलं जातं? रीती वर्तमान काळ. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, चाकर या शब्दातील चा या आद्याक्षराचा उच्चार कोणत्या प्रकारामध्ये होतो? पहा, चाकर हा जो शब्द आहे त्यातील चा हा जो पहिला आद्याक्षर आहे त्याचा उच्चार कोणत्या प्रकारात होतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक तीन दंत तालव्य या अक्षर या प्रकारात त्याचा उच्चार होत असतो. पहा, चाकर या शब्दातील चा या शब्दाचा उच्चार करताना त्याला आ हा जो आहे हा लावून विचार केला जातो किंवा त्याचा उच्चार केला जातो. पहा, विचार म्हणण्यापेक्षा आपण या ठिकाणी उच्चार शब्द घेऊया, तर त्याचा उच्चार केला जातो म्हणून हा दंत तालव्य वर्ण आहे. मुखातील दंत म्हणजेच दात आणि टाळू या भागाचा उपयोग केला जातो. म्हणजे पहा, चा चा आपण चा म्हणताना उच्चार अजून कोणता होतो? आचा देखील त्या ठिकाणी उच्चार केला जातो. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल दंत तालव्य. यानंतरचा प्रश्न आहे, झाले बहु होतील बहु आहेतही बहु परंतु या सम हा अलंकार प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर अनन्वय अलंकार आहे. अनन्वय अलंकाराची व्याख्या मित्रांनो सगळ्यांना माहीत असणं गरजेचं आहे, कारण टी सी एस असो, I B P S असो किंवा कोणताही पॅटर्न असो त्यामध्ये अलंकार हा घटक खूप महत्त्वाचा असणारा घटक आहे. तर अनन्वय अलंकार म्हणजे काय? ज्यावेळी उपमेयाची तुलना दुसऱ्या कशाशीही होऊ शकत नाही म्हणून ती उपय उपमेयासोबतच केली जाते तेव्हा अनन्वय अलंकार होत असतो. यामध्ये पहा, झाले बहु होतील बहु आहेतही बहु परंतु यासम हा जो अलंकार आहे हा कोणत्या प्रकारातील आहे? अनन्वय अलंकार आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, निरपेक्ष या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहा, निरपेक्ष शब्दाचा समानार्थी शब्द. मित्रांनो समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे जे आहे ते सर्वात महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे आपण दोनशे दोनशे पेक्षा समानार्थी शब्द आणि दोनशे पेक्षा जास्त विरुद्धार्थी शब्द देखील घेतलेले आहेत. त्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर निरपेक्ष या शब्दाचा समानार्थी शब्द होतो पहा निःस्पृह हा जो आहे हा शब्द होतो समानार्थी. यामध्ये पहा निरपेक्षमध्ये निरीच्छ, निस्वार्थी, निरभिलाषी आणि अभिलाषी याचा समानार्थी शब्द पहा इच्छा असणारा म्हणजेच त्याला आपण स्वार्थी म्हणतो. निरपेक्ष या शब्दाचा समानार्थी शब्द काय होईल तर निस्पृह. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, लोकांनी आपण होऊन श्रमदान केले या वाक्यातील आपण या सर्वनामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. पहा, लोकांनी आपण होऊन श्रमदान केले या वाक्यामधील आपण हा या वाक्यामधील आपण हा जो शब्द आहे या सर्वनामाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तर ते आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन आत्मवाचक सर्वनाम. तर ते कशामुळे आहे लक्षात ठेवायचंय. हे जे दिलेलं वाक्य आहे त्यामध्ये आपण हे आत्मवाचक सर्वनाम किंवा त्याला स्वतःवाचक देखील म्हटलं जातं. तर या वाक्यामध्ये ते स्वतः अर्थाने वापरलं जातं, म्हणजेच काय, आपण होऊन म्हणजेच स्वतः, लक्षात ठेवायचे. आत्मवाचक सर्वनाम याची व्याख्या मित्रांनो माहीत असणं गरजेचं आहे. आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा आत्मवाचक सर्वनाम असतं, यालाच स्वतःवाचक सर्वनाम असं देखील म्हटलं जातं. या ठिकाणी पहा दोन शब्द आहेत, स्वतःवाचक, स्वतःवाचक आणि दुसरा कोणता आहे तर दुसरा आहे पहा आत्मवाचक सर्वनाम. या दोघांचाही अर्थ एकच आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत हा कोणता वाक्याचा प्रकार आहे किंवा कोणता वाक्य प्रकार आहे? सारे भारतीय माझे बांधव आहेत. या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर हा विधानार्थी वाक्य आहे. यामध्ये पहा विधानार्थी वाक्य म्हणजे काय, तर ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्याला विधानार्थी वाक्य असं म्हटलं जातं. यामध्ये विधान काय केलेलं आहे की सारे भारतीय माझे बांधव आहेत, यामध्ये दुसरं काहीच नाही, फक्त विधान केलेलं आहे म्हणजेच ते विधानार्थी वाक्य आहे. अशा वाक्यांची सुरुवात कर्त्याने होते आणि शेवट पूर्ण विरामाने होत असतो. कोणतीही माहिती सांगणारे वाक्य हे विधानार्थी वाक्य आहे. यामध्ये माहिती काय सांगत आहे की सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही झाली माहिती, म्हणजे हे जे वाक्य आहे हे विधानार्थी वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वाऱ्याहून चंचल मन असते, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. या ठिकाणी वाऱ्याहून हा शब्द अधोरेखित केलेला आहे, तर या शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. तर याची विभक्ती आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर पंचमी विभक्ती आहे. लक्षात ठेवा विभक्ती म्हणजे काय, तर नामे व सर्वनामे यांच्या वाक्यातील क्रियापदाशी व किंवा इतर शब्दाशी येणारे संबंध ज्या विकारांनी दर्शवले जातात किंवा दाखवले जातात त्या विकारांना म्हटलं जातं पहा विभक्ती. तर विभक्तीची व्याख्या मित्रांनो सर्वजण पाठ करून ठेवा, कारण यावरती आपल्याला हमेशा तीन ते चार प्रश्न नेहमी विचारले जातात. आणि हे जे दिलेलं वाक्य आहे या वाक्यामध्ये वाऱ्याहून या शब्दाला पंचमी विभक्तीचा हून हा प्रत्यय लागलेला आहे. पहा वाऱ्याहून हा जो आहे हा पंचमी विभक्तीचा प्रत्यय आहे आणि पंचमीचे प्रत्यय लक्षात ठेवा, ऊन आणि हून हे दोनच आहेत पंचमीचे प्रत्यय, तर त्यामुळे हून हा जो आहे हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणजेच हे काय आहे, पंचमी विभक्ती आहे, प्रत्यय आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, the grammar of Maratha language या मराठी व्याकरणावरील प्रमुख ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो हे पुस्तक किंवा हा जो ग्रंथ आहे हा खूप महत्त्वाचा आहे आणि यामध्ये मराठीच्या आधारावर काही लिहिलेले पुस्तक आहेत, यापैकी आपल्याला हमेशा एका पुस्तकावरती प्रश्न नेहमी विचारलेले आहेत. तर लक्षात ठेवा हे पुस्तक लक्षात ठेवा, the grammar of Maratha language हे जे ग्रंथ आहे याचे लेखक आहेत पहा ऑप्शन क्रमांक एक तर विल्यम कॅरी हे या पुस्तकाचे लेखक आहेत.
यामध्ये दादोबा तर्खडकर, कृष्णशास्त्री चिपळूणकर हे दोघंही महत्वाचे आहेत पहा मराठी भाषेच्या व्याकरणासाठी. तर यामध्ये पहा विल्यम कॅरी यांनी कोणतं लिहिलेलं आहे? The grammar of Maratha language. यानंतर आहे तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मराठी भाषेचे व्याकरण लिहिलेले आहे. कृष्णशास्त्री चिपळूणकर यांनी मराठी व्याकरणावर निबंध लिहिलेला आहे. मोरो केशव दामले यांनी शास्त्रीय मराठी व्याकरण लिहिलेलं आहे. या ठिकाणी आहेत पहा गंगाधर शास्त्री फडके यांनी मराठी भाषेचं महाराष्ट्र भाषेचं व्याकरण लिहिलेलं आहे. या ठिकाणी पहा गंगाधर गंगाधर शास्त्री फडके यांनी महाराष्ट्र भाषेचं व्याकरण लिहिलेलं आहे. हे पाच महत्वाचे लोक आहेत. त्यामधील विल्यम कॅरी यांनी the grammar of Maratha language हे मराठी व्याकरणावरील प्रमुख ग्रंथ लिहिलेला आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, नाचता येईना डॅश वाकडे ही म्हण पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडून रिकामी जागा आपल्याला भरायची आहे. मित्रांनो, म्हणी येणं सर्वांना गरजेचं आहे, कारण म्हणीवरती आपल्याला नेहमी दोन ते तीन प्रश्न कोणतीही परीक्षा असो त्यामध्ये विचारलेली आहे. त्यामुळे आपण जवळपास दोनशे पेक्षा जास्त म्हणी देखील घेतलेल्या आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर नाचता येईना ऑप्शन क्रमांक दोन अंगण वाकडे, याचा अर्थ देखील लक्षात ठेवा. नाचता येईना अंगण वाकडे याचा अर्थ काय होतो, एखादं चांगलं काम किंवा एखादं काम चांगलं करता नाही आल्यास काहीतरी त्या कामामध्ये खोड करणं, त्याला म्हटलं जातं पहा नाचता येईना अंगण वाकडं, म्हणजे काम करता येईना काम चुकीचं, त्याला आपण असं म्हणू शकतो. ऑप्शन दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, नीतिमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? पहा नीतिमान शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर दुराचारी हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे पहा नीतिमानचा. यामध्ये अविचार याचा आहे, विचार, सदाचार, दुराचार आणि नीतिमानला देखील दुराचारी, नीतिमान दुराचारी हा विरुद्धार्थी शब्द आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा गांधी सत्याग्रह करू लागले या वाक्यातील विधेय ओळखायचा आहे. पहा विधेय कोणता आहे या वाक्यामध्ये, तर या वाक्यामध्ये विधेय आहे पहा मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन करू लागले. लक्षात ठेवा विधेय म्हणजे एक प्रकारे आपण त्याला क्रियापद म्हणू शकतो. तर विधेय यामधील कोणता आहे, करू लागले, जे की संयुक्त क्रियापद आहे. आणि यामधील उद्देश काय आहे, तर उद्देश आहे महात्मा गांधी. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, गणेश हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? पहा गणेश हा जो शब्द आहे हा कोणत्या संधीचं उदाहरण आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर स्वरसंधी आहे. पहा गणेश हा शब्द स्वरसंधीमध्ये येतो. यामध्ये पहा गणेश स्वरसंधीमधील गुणादेश स्वरसंधीचा प्रकार आहे. यामध्ये गण अधिक ईश आणि अ अधिक ई म्हणजे ए, त्याला काय म्हणतो आपण पहा गणेश, आतमध्ये ए चा देखील उल्लेख होतो म्हणजेच गणेश स्वरसंधीचा प्रकार आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. या वीस पैकी आपल्याला किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. आपण मराठी व्याकरणावर जवळपास सत्तर ते ऐंशी व्हिडिओज पटापट घेणार आहोत, कारण याआधी आपली शिक्षक भरती जी असणार आहे त्यासाठी सुद्धा हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच मित्रांनो, टेलिग्राम चॅनल देखील आहे आपलं मराठी नोकरी या नावाने, जॉईन करण्यासाठी त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.